तर हाय हॅलो, कशात I hope छानच असाल. तर पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये मी कोमल तुमचे खूप सारे स्वागत करते. तर बघा, मी गेले होते सासरी. तुम्ही गावाकडचे जे vlog आहे तर ते बघितलेच असाल. तर सासरी जे होती तर तिथं होतं जास्वंदीचं झाड. तर त्याला खूप छान अशी फुलं येतात, गुलाबी कलरची म्हणूयात आपण, आणि झेंडूचे जसे फुलं असतात तसं ह्या जास्वंदीचं फुल आहे. तर तिकडून येताना मी त्या जास्वंदीची अशी मोठी निबार जी काठी असते तर ती बघून आणली होती आणि तिला अशा प्रकारच्या बऱ्याच ज्या फांद्या होत्या ब्रँचेस तर त्या फुटलेल्या होत्या. तर ती आता कशी लावायची आणि त्याची ग्रोथ मी कशा प्रकारे करणार आहे किंवा मेंटेन ठेवणार आहे हे व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे की माझ्या पुढचे जे व्हिडिओ येतील त्यामध्ये तुम्हाला बघायला भेटणारच आहे त्या जास्वंदीची ग्रोथ कशी झालेली आहे किंवा फुले कसे असतात. तर मी घाईघाई किंवा पटकन जे आहे तर ती तोडून आणली होती आणि खालून नीट तोडलेली नव्हती. तर अशा पद्धतीने मी सुरीनी जे आहे तर ते खालून कट करून घेणार आहे. आणि एक जुनी कुंडी होती, तर बघा सुट्टी वगैरे लागली की गावाला जातो आणि झाडं जी होती तर ती सगळीच आता खराब झाली होती किंवा जळून गेली होती. त्यामुळे बऱ्याचशा ज्या कुंड्या होत्या माझ्याकडे तर त्या रिकाम्याच होत्या. तर मी काय करायला लागले तर आमची माऊ तर ती प्रत्येक गोष्टीमध्ये येतेच किंवा तिचा हातभार लागतोच, तिचा हातभार लागल्याशिवाय आमच्या घरी कोणतीच गोष्ट घडत नाही. तर तसंच काहीच काहीसं होतं. तर इथं बघा ही जी माती आहे तर ती खूप कडक अशी झालेली होती. तर ती सगळी अशी पटकन काढून घेतल्यानंतर मी पुन्हा त्यामध्ये माती टाकलेली आहे आणि मातीचा थर लावून झाल्यानंतर मी आता ती काठी होती तर ती लावून बघत आहे की कितीपर्यंत ती खाली आपण मातीत पुरली पाहिजे. आणि त्यानंतर अशा पद्धतीचं जे बूस्टर आहे किंवा खत तर ते तुम्हाला नर्सरीमध्ये तुम्ही ज्या ठिकाणी प्लांट घ्यायला जाता तर त्यामध्ये तुम्हाला इझिली भेटून जाईल. तर बघा ह्या झाडाची फूट होण्यासाठी किंवा लवकर ग्रोथ होण्यासाठी ते फांदी जी आहे तर ती वाळू नये यासाठी माझ्याकडे होतं कोरफड आणि त्या कोरफडाच्या अशा पद्धतीने एक फांदी घेऊन मी त्याचा कोरफडाचा जो आतमधला गर आहे तर तो अशा पद्धतीने झाडाला लावून वरून कॅरीबॅगनी बांधून घ्यायचा आहे की जेणेकरून हे जे झाड आहे तर ते लवकर फुटेल. तर तुम्ही चॅनल नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि हो, माझ्या शॉर्ट्स बघत नसाल तर शॉर्ट्समध्ये नक्की बघा की जेणेकरून मी त्यामध्ये झाडांची ग्रोथ आणि झाडांची जी फुलं आहेत तर ती प्रत्येक वेळेस दाखवत असते किंवा सांगत असते. तर हे सुद्धा झाडाची जी ग्रोथ आहे किंवा याच्या जी फुलं वगैरे तर ती सुद्धा तुम्हाला लवकरच बघायला भेटतील. जितक्या लवकर ह्या झाडाची ग्रोथ मला करता येईल करता येईल तर तितका लवकर मी करायची नक्कीच ट्राय करेन. आणि तुम्ही सुद्धा जर कुठे गेले तर अशा पद्धतीची जी झाडं आहेत तर ती आणत जा. तर मला झाडं खूप आवडतात आणि घराचं जे सुशोभीकरण आहे तर ते झाडांवरतीच डिपेंड राहतं असं माझं तरी मत आहे. मी कुठेही जरी गेले तरी बऱ्याचशा ज्या गोष्टी आहेत किंवा झाडांच्या बाबतीत ज्या आहेत तर त्या घेऊन येत असते. तर असंच काहीच तरी कुठंतरी जर नवीन गेले, कुठं काय वेगळं दिसलं की जे आपल्याकडे नाही आहे किंवा ते आपण स्टोअर केलं पाहिजे आणि आपल्या बाल्कनीत त्याचे ॲडिशन केलं पाहिजे आणि अशा पद्धतीचं जर असेल तर मी ते नक्की घेऊन येते आणि त्याची ग्रोथ करायचं ट्राय करत असते की जेणेकरून आपल्याकडे जेवढ्या पद्धतीनं ट्राय करता येईल तसं ट्राय करायचं. तर इथे बघा कॅरीबॅगनी पूर्ण जे आहे तर ते मी पॅक करून घेतलेलं आहे.
आणि त्याची जी खालची बाजू आहे तर ती कट करून झाल्यानंतर अशाच पद्धतीने आपल्याला जे आहे तर त्या खालीसुद्धा कोरफड लावून घ्यायचं आहे की जेणेकरून त्याची जी मुळं आहेत तर ती लवकर फुटतील. आणि असंच खोचून जे आहे तर ते आपल्याला मातीमध्ये ठेवायचं आहे, कारण की ह्या ज्या झाडाची ग्रोथ आहे तर ती कोरफडने पटकन होते. तुम्ही ही ट्रिक जर कधी केली नसेल तर झाडांच्या बाबतीत आवर्जून करून बघा. तर ते सगळं करून झाल्यानंतर मी त्यामध्ये पुन्हा जे आहे तर ती सगळी माती घालून घेणार होते आणि बऱ्यापैकी जे कोरफडसुद्धा उरलेलं होतं तर त्याचं खत होईल किंवा त्या झाडासाठी पौष्टिक द्रव्य त्याला घटक त्यामधून भेटतील, त्यामुळे जे उरलेलं होतं तर ते सुद्धा सगळं मी त्या कुंडीमध्ये अशा पद्धतीने कट करून ठेवलेलं आहे. तर बघा लहान मुलं असले तर घरात पसारा हा होणारच. तर एखादी गोष्ट करायला लागले तर माझ्या आधी माऊला करायची असते, तर त्यामुळे हा जो पसारा आहे अस्तव्यस्त तर तो तुम्हाला दिसत असेल, कारण माऊ आहे आणि तिला ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्या करायच्या असतात आणि लहान मुलांच्या हट्टापुढे काहीच नाही. तर त्यामुळे ती सुद्धा आणि कौस्तुभ जो आहे तर तो सुद्धा मला हेल्प करत होता झाडांना. तर बघा मला सुद्धा आवड आहे आणि माझी जी आवड आहे तर ती कंटिन्यू राहावी किंवा मुलांमध्ये सुद्धा निर्माण व्हावी, तर त्यासाठी मी काय करते, मी एखादं झाड किंवा प्लांट जर आणलं तर ते रिप्लांट करताना कौस्तुभला किंवा माऊला सोबत घेऊनच करते की जेणेकरून त्यांना सुद्धा ह्या गोष्टीचा आनंद घेता येईल आणि निसर्गाचं जे प्रेम आहे तर ते सुद्धा त्यांना अनुभवता येईल किंवा ते सुद्धा जपू शकतील यासाठी. तर बाहेर जर आम्ही कुठे गेलो तर मुलांना सहसा जास्त फुलं वगैरे काय तोडून देत नाही मी, आणि घरचे सुद्धा आमचे जे फुलं आहेत तर ते फक्त देवपूजेसाठीच तोडले जातात. नॉर्मली असे जे आहेत तर ते सगळे झाडावरतीच असतात. सो माझे vlog बघायला तुम्हाला कसे वाटतात ते कमेंट्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर बऱ्यापैकी जे आहे तर ती सगळी माती वगैरे आता त्या कुंडीमध्ये माझी भरून झाली होती आणि कुंडी जी आहे तर ती मी फुल भरणार नव्हते, कारण पाणी ओतताना जर पाणी ओतलं तर ते खालीपर्यंत जात नाही आणि जास्त पाणीसुद्धा बसत नाही. तर आपल्या हाताचे जे दोन पेरं असतात बोटाचे तर तितपत माती खाली ठेवली होती आणि त्यामध्ये टाकलं होतं पाणी. तर या ठिकाणी बघा व्हिडिओ चाल मला वाटलं की चालूच आहे आणि माऊने जो आहे तर तो व्हिडिओ बंद केला होता, त्यामुळे मधली जी प्रोसेस आहे तर ती तुमच्यासोबत शेअर झालेली नाही आहे. तर अशा पद्धतीने आपण जे आहे तर ती नवीन नवीन झाडं म्हणूयात की आपण ग्रोथ करत असतो. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. जर गावाला कुठे गेले तर नक्की ह्या अशा पद्धतीची जी झाडं आहेत तर ती तुम्ही ट्राय करत जा. मला तर खूप सारे आवडतात आणि असे जे भरपूर ॲडिशन आहेत तर ते बाल्कनीमध्ये करत राहा की जेणेकरून बाल्कनीचा जो लूक आहे किंवा वेव्ज आहे तर तो मनाला प्रसन्न करणारा पाहिजे. तर संध्याकाळी आम्ही जाणार होतो मम्मीकडे. तर बघा संध्याकाळी घरी वगैरे पोचल्यानंतर माऊचं चाललं होतं खायचं काम आणि ऑब्वियसली आपण कुठेही जरी गेलो तरी आपलं जे काम आहे स्वयंपाकाचं ते तू तर ते चुकत नाही. तर मम्मी पप्पा माझे जे आहेत तर ते गेले होते बाहेर आणि स्वयंपाक करायचा होता. सो म्हटलं की चला आपणच करूया, मम्मी तर रोजच करते, कधीतरी तिलासुद्धा विश्रांती. तर त्यासाठी इथे मी आज करणार होते भरलेली भेंडी. तर त्यासाठी मी काय केलं, अगोदर शेंगा फोडल्या, पण मी शेंगा फोडेपर्यंत माऊनी खूप सारा पसारा केला होता, त्यामुळे मी तो व्हिडिओ शूट केला नाही आहे. आता जे आहेत आपले शेंगदाणे तर ते मस्तपैकी छान असे आपण भाजून घेणार आहोत.
तर बघा शेंगदाणे जर खरपूस भाजायचे असतील किंवा त्यांची जी टरफल आहे ती लवकर काढायची असतील तर थोडासा पानाचा शिपकारा जो आहे तर तो शेंगदाण्यावर मारायचा, त्याने खूप छान असे जे आहेत तर ते शेंगदाणे भाजले जातात. तर इथे बघा भेंडी जी आहे तर ती स्वच्छ धुवून पुसून कापून घेतलेली आहे. तर तुम्हाला ज्या पद्धतीने भरलेली भेंडी आवडते तर त्या पद्धतीने तुम्ही करू शकता, कारण वेगवेगळी पद्धत जी आहे तर ती प्रत्येकाची वेगळी राहते. तर इथे मी घेतलेला आहे शेंगदाण्याचा कूट, मटण मसाला आणि चवीनुसार मीठ, हळद, तिखट, तर हे तुम्ही टाकू शकता तुमच्या चवीनुसार. तर यामध्ये तुम्ही धना पावडर, जिरा पावडर जी आहे तर ती सुद्धा ॲड करू शकता. आणि आपण जे नॉर्मली मीठ खातो तर त्या मिठाऐवजी सेंधव मीठ जर टाकलं तर ह्या भेंडीला खूप छान अशी जी टेस्ट आहे तर ती येते. तर त्या मिठामध्ये तुम्ही जी भेंडी आहे तर ती एकदा नक्की करून बघा. तर हे सगळं जे आहे तर ते स्टफिंग करून झालं. तर स्टफिंग करून झाल्यानंतर इथे आमची नेमकी गेली होती लाईट आणि इथे जे आहे तर तो लसूणच्या ज्या चार पाच पाकळ्या आहेत तर त्या मी फोडणीसाठी खाली टाकल्या होत्या आणि त्यानंतर भरपूर सारं असं टाकलं होतं तेल. तर बघा मी ज्या वेळेस कोणत्याही गोष्टी फ्राय करायच्या असतील तर तेव्हा मी लोखंडाच्या कढईमध्येच करत असते की जेणेकरून त्याला खूप छान जो आहे तो तो क्रिस्पीपणा येतो आणि आपल्याला जी लोहाची कर कमतरता असते तर तीसुद्धा खूप प्रमाणात भरली जाते. जर तुम्ही कधी लोखंडाच्या भांड्यांमध्ये किंवा तवा म्हणा, कढई म्हणा त्यामध्ये खात नसाल तर एकदा नक्की करून खा. तर तिकडे बघा शेजारच्या गॅसवरतीच आपली जी भेंडी आहे तर ती बऱ्यापैकी झालेली होती आणि भाकरीसुद्धा इथे माझी झालेली आहे. तर भाकरी बघा दोनच करायच्या होता तर त्यामुळे आणि सकाळच्या भाकरी होत्या त्यामुळे मी केलेल्या होत्या दोनच भाकरी. तर एक भाकरी आपण गॅसवर करणार होतो आणि एक भाकरी जी आहे तर ती तव्यावरतीच भाजणार होतो. तर ही जी भाकरी होती तर ती मी घेतली होती गॅसवरती भाजून. तर अशा पद्धतीने जे आहे तर तो पटकन स्वयंपाक करून घेतला होता, कारण कौस्तुभ आणि माऊ दोघंसुद्धा आजारी होते आणि त्यांनासुद्धा मेडिसिन देऊन झोपवायचं होतं यासाठी. सो आजचा जो vlog आहे फॅमिली vlog म्हणायला काय हरकत नाही, तर तो तुम्हाला बघायला कसा वाटला किंवा माझे व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय ते सुद्धा मला कमेंट्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका आणि असाच सपोर्ट करत राहा, कारण मलासुद्धा फेमस व्हायचं आहे यूट्यूबवर, त्याच्यामुळे. सो चला आता पटकन आपला जो स्वयंपाक आहे तर तो बऱ्यापैकी झालेला आहे असं म्हणायला काय हरकत नाही. सो या आता तुम्ही पण जेवायला काय हरकत नाही आहे. तर पहिली भाकरी भाजून झाल्यानंतर मी टाकणार होते दुसरी भाकरी. तर बघा अशा पद्धतीने जी आहे तर ती भाकरी मी टाकलेली आहे आणि ही जी भाकरी आहे ती आपण आता तव्यातच भाजणार आहोत, कारण माऊ जी आहे तर ती ह्या वेळेस ती किचन वॉटर येऊन बसली होती, कारण तिला पण जी आहे तर ती घरी किचन वॉटर बसायची सवय आहे, कारण कौस्तुभ शाळेत गेला तर नॉर्मली तिला घ्यायला कोण नसतं आणि ती खूप चिडचिड करते आणि एका जागेवर बसत नाही. मेन पॉईंट म्हणजे मी स्वयंपाक करायला लागले तर खूप सारा पसारा जो आहे तर ती करत असते आणि घालत असते, तर त्यासाठी मी स्वयंपाक करताना तिला किचन वॉटरच बसवते आणि खेळायला वगैरे देते. तर बघा आता भाकरीला पाणी लावेपर्यंत ती उतरून खाली गेली होती खेळायला. इथे बघा दादा जिकडे जाईन तिकडेच तिला जायचं असतं. तर अशा पद्धतीने जे आहे तर त्या दोन्ही पण भाकरी मी भाजून घेतल्या. सो आता भेटूयात आपण पुढच्या एका नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. घरचं खा, स्वस्त खा, मस्त राहा.
सो चला तर भेटूयात पुन्हा एकदा आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. चॅनलवर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका की जेणेकरून मी नवीन व्हिडिओ पोस्ट केला की तो लगेच तुमच्यापर्यंत पोहोचला जाईल यासाठी. सो चला, बाय बाय.